तर अ, कोणाच्या बाजूने कौल वाटतोय?
निलेश लंके साहेब निवडून येणार.
बी जे पी का नको?
आता बी जे पी का नको? जसं तुम्हाला बी जे पी नको आहे तशी आम्हाला नको आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील धालवडी या गावामध्ये. तर धालवडी या गावातील शेतकऱ्यांची काय हालहवा आहे, सध्या श शेतकऱ्यांना अ, पिण्याची पाण्याची कशी सोय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका होऊन अ, जवळपास दहा बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि अ, या ठिकाणी इलेक्शनच्या टायमाला कोणाची हवा होती, कोणाच्या बाजूने अ, जनतेचा कौल होता हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात. आता इलेक्शनच्या टायमाला कोणाची हवा वाटली जास्त गावात?
तुतारीची.
तुतारी. किती टक्के मतदान आहे?
तुतारीला जवळजवळ साठ सत्तर टक्के मतदान होईल.
अ, लोकसंख्या किती टोटल?
लोकसंख्या तरी अकराशे, हा अकराशे असतं.
तुमचं काय मत आहे सांगा.
आमचं मत तुतारी, आमची तुतारी पहिल्यापासून तशी आहे, जसंच शेवटपर्यंत चालणार आहे.
तुतारीच का बरं?
नाही आलं तरी तुतारी आमची शेवटपर्यंत आहेच.
बी जे पी का नको?
आता बी जे पी का नको? जसं तुम्हाला बी जे पी नको आहे तशी आम्हाला नको आहे.
आम्हाला तसं नाही, पण तुमचं काय मत आहे बी जे पी विषयी? मा- सरकार चांगले का नाही?
नाही, सरकार चांगलं आहे बी जे पी, आपण त्यांना नाव नाही ठेवीत. पण जसं तुम्ही ज्या धोरणाने आलात तशी आमची धोरणं आहेत बी जे पी बाबतीत बी. नाही असं नाही, पण जी कामं ग्राम लेवलला होतात ती कामं बी जे पीची ग्राम लेवलला होत नाहीत, म्हणून आम्हाला बी जे पी नको आहे.
आता टँकरचा फायदा तुम्हाला होतोय का?
मला कळतंय तेव्हापासून अनेक बी जे पीचा टँकर आलेला नाही.
आणि रोहित दादांचा?
रोहिदाचा टँकर, माझं मतदान आत्ता आलं गेल्या वेळेस, तेव्हापासून अनेक रोहिदादाचा टँकर आहे.
तुम्हाला फायदा होतोय का टँकरचा?
शंभर टक्के.
पाणी स्वच्छ असतं का?
पाणी स्वच्छ आहे आणि टायमाला बी आहे.
मग काय वाटतंय अजून दादांची कामं कशी आहेत?
दादांची कामं जशी गेल्या वेळेस होती का दोन हजार एकोणीसला, तशी चोवीसला पण आहेत आणि तशी एकोणतीसला पण राहतील.
निवडून कोण येईल आता?
दादाच येणार, लंके साहेबच येणार.
काय मत आहे बा?
कोणचं?
पा ही शेतकऱ्यांची हाल हवा कशी आहे इथं?
आता शेतकऱ्याचे पाऊस नसल्यामुळं जरा शेतकऱ्यांना म्हणजे हालत चालले जरा पाणी नसल्यामुळं. पण कुकडीला पाणी जर सोडलं तर शेतकरीला पाणी वाढन. कॅनलला पाणी आलं की शेतकऱ्यांना पाणी वाढतं ना, मग पिण्याचा प्रश्न कमी होईल. म्हणजे लय टँकर पिकर आणण्याची गरज नाही पडणार.
टँकर येतोय का?
टँकर येतो ना रोज.
कोणाचा आहे?
रोहित दादाचा.
तुम्हाला भेटतोय का टँकरचं पाणी?
हा, भेटते की पाणी भेटते आम्हाला. पुऱ्या गावात टँकर फिरतोय.
किती दिवस झालं?
एप्रिलपासून चालू आहे टँकर. हा, दोन महिने पाणी चालू आहे. त्यामुळं पाण्याचा प्रश्न म्हणजे रोहितदादांनी बराचसा प्रश्न जो सो पाण्याचा प्रश्न सोडला आहे.
आणि धालवडी गावचे विद्यमान सरपंच आपल्यासोबत आहेत. अ, तर सरपंच नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी अ, लोकांची काय हाल हवा आहे सध्या?
लोकांचे हाल हाल हवा, लोकांची लय अडचण आहे पाण्याची, लाईट नाही, क- खांब पडल्यात.
मग कोण अं, काय करत?
आम्हाला मदत रोहितदादांच्या माध्यमातून पाण्याची मदत चालू आहे. दुसरी लाईटची ह्याची काय अ, सुविधा होय नाही.
मग अं, काय अपेक्षा काय आहेत शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय कामं झाली पाहिजे, वीज, लाईट, पाणी. दुसरं काय शेतकऱ्यांना काही इच्छा नाही.
ह्या गावात होतंय का नाही काय?
रोहितदादांच्या माध्यमातून होते, चालू आहे प्रोसेस.
टँकर चालू आहे का?
टँकर चालू आहे.
किती दिवसाला टँकर येतो?
दररोज दोन ट्रिप येतात दालवडीसाठी. हो,
दोन ट्रिप येतात.
दोन येतात, तीन येतात, जशी मागणी करू तशी येतात. पण
किती दिवस झालं?
एक महिना झालं. हम्म.
प्रत्येकाच्या घरी म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला पाणी भेटते?
हा, भेटतंय. ज्याला ज्याला अडचण आहे त्याला भेटतंय.
तर या ठिकाणी आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात, तर अ, कोणाच्या बाजूने कौल वाटते?
निलेश लंके साहेब निवडून येणार.
मस्त आहे.
आता शेतकऱ्यांचे काय हालावा आहे इथं?
शेतकऱ्यांचं फार वाटोळं झालं आहे. हा, काय पाणी याय नाही कोकडीचं आम्हाला टायमाच टायमाला.
कशामुळं? होय. प्यायची पाण्याची कशी सोय?
प्यायच्या पाण्याच्या समजा रोहित दादांनी दिलं आहे लोकांना टँकर मोफत, त्याच्यामुळे जरा बरं चाललं आहे.
किती दिवसाला टँकर येतोय?
टँकर रोजच येतो आहे.
तुम्हाला अ, टँकरचा
वैयक्तिक मला नाही होत, पण गावातल्या लोकांना होतो आहे.
तुम्हाला का होत नाही?
म्हणजे आमच्या घरी आमच्या बोरला पाणी आहे, त्यामुळे आम्ही कधी टँकर मागितलाच नाही, पण लोकांना होतो आहे ना.
होय. अच्छा अच्छा. होतोय ना.
हां,
बरं बरं. किती दिवस झाले टँकर चालू आहे?
तरी साधारण दोन एक महिने झाला असेल.
तर अ, कोणाचा टँकर आहे ह्यो?
अं, ना रोहितदादा पवारच. होय.
किती दिवस झालं येतोय?
अं, साधारण एक एक महिन्यात पावणे दोन महिने झाले समजा. हो.
कसं वाटतंय या म्हणजे टँकरचं पाणी येते त्याबद्दल कसं वाटतंय?
ह्याच्याबद्दल असं आहे, रेल पॉईंट आहे की बाबा आपल्याला जे समजा पाणीच नाही, ह्याबद्दल आपलं असं पाणी की अं, दीड दिसाआड भेटतं, पण आमच्या जे कुटुंबाचं किंवा जित्राबडवारांचं सगळं व्यवस्थित भेटते. हो.
ह्याच्या आधी कशी कंडिशन होती?
ह्याच्या आधी कंडिशन होता, नि निसर्गाचा प्रश्न आहे, त्या हिशोब हेच आहे, बाकी काय नाही. निसर्गाचा प्रश्न आहे. निसर्ग कमी क कमी झाल्यापासून आम्हाला जे आता जे पाणी भेटते योग्य पद्धतीने भेटते.
जर टँकरच नसता आला तर?
तर मग आता गाव सोडून जायची पाळी आली, ह्यापेक्षा बाकी काय नाही. होय. आता काय कुठून पाणी तरी कुठून आणणार, अशा हिशोबाने ना.
आता रोहित दादांची कामं कशी वाटतात?
आपल्याला योग्य चालू चालू रेंज म्हणजे योग्य वाटतात. होय.
आता अं, मतदान केलं का तुम्ही? मतदान झालं आता लोकसभेचं
हो, लोकसभेत योग्य मतदान झालं.
केलं का तुम्ही?
केलं की मतदान, मतदानाचं काय तो
कसं वाटलं आता ह्या गावचा कौल काय सांगतोय?
कौल आपल्या गावचं म्हणजे आता तसं सांगता येत नाही, दोन पार्टी गाव असल्यामुळे ते काय सांगता येत नाही समजा, पण योग्य पद्धतीने मतदान झालं ह्या पद्धतीने आपण क्लिअर बोलू शकतो. हो.
नमस्कार, तुम्ही कुठले इथं?
आम्ही धालवडी.
धालवडी. तर अं, इथं टँकर किती दिवसाला येतोय?
दोन दिवसाला. हा.
म्हणजे पाण्याचा ला
होतोय ना.
स्वच्छ पाणी असतंय का?
हा, असतंय स्वच्छ.
इलेक्शनचा पिरियडमध्ये कसं वाटायचं वातावरण इथलं?
वातावरण काय शांतच वाटायचं, पण आता हे काय सांगू शकत नाही ना, कसे म्हणजे मतदानाचं असं आहे ना लोक.
काय म्हणले? हं. धालवडी गावात तुम्ही कुठं कुठं पाणी वाटताय?
वाडी वस्त्या, गावठाण बऱ्याच ठिकाणी वाटलं.
काय प्रतिक्रिया काय येतात लोकांच्या?
या चांगली प्रतिक्रिया.
होय.
हो.
काय म्हणतात लोक?
लोक यायला म्हणतात रोहित बुवा पवाराचं बुवा चांगले आप ही.
बरं बरं म्हणजे काम चांगलं वाटतंय.
हा, काम चांगलं वाटतं बुवा. द गेल्या वर्षी पण पाणी वाटलं होतं, त्या वर्षी गेल्या वर्षी पण, ह्या वर्षी पण लवकर टँकर चालू केला.
हं. अच्छा. हं. प्रत्येकाला लाभ होतोय ना?
हा, लाभ होतो प्रत्येकाला. हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.